मुलाच्या पायाला काय केलं मी? टाचणी पिन मारली की नाही? काही त्रास झाला का? नाही झाला त्रास. मग एक गोष्ट लक्षात ठेवायची, हे आपलं इथलं कातडं निबर असते सगळे असते का नाही? म्हणजे चालल्याला सुद्धा आपण तळून तळून केलेलं आहे. त्याच्या वरचं कातडं आता इथं चिमटी घेतली तर लगेच कळतं. इथं कुठे लगेच भीन करते ते माणसं, इथं कुठे गेले केलं बघा तुम्ही एकमेकाला जरा बघा असं करा लगेच घाबरतात. बघा बघा आहे का आहे का नाही? हां, ह्याला म्हणायचं संवेदना. आता तुम्ही हे तुमचे दात आहेत, मला काही दाताची आकृती काढता आली, पण आता हे जे तुमचे दात आहेत की नाही, या दाताच्या वरच्या बाजूला जो हिरडा असतो, हिरडा असतो, या हिरड्याचं चमडा हा कसा असतो रे? जाड असतो का? आता मी ज्या प्रकारे माझ्या टाचला टाचणी टोचवली आहे, टाचला टाचणी टोचवली आहे म्हणता बी येत नाही, टाटा टाटा होते की नाही? तशी जर टाचणी माझ्या ह्या हिरड्याला असं करून लावली किंवा इथल्या सगळ्या मधल्या आतड्याला कुठतरी कातड्याला कुठतरी लावली, काय होते? रक्त येते का नाही? म्हणजे एवढं नाजूक कातडं असते आणि त्या कातड्याला आपण जपलं पाहिजे की नाही? ते जपण्यासाठी आपण काय करायला पाहिजे? आवळा, लिंबू रस, संत्री, म्हणजे हे जे काही व्हिटॅमिन क असते, जीवनसत्व क ज्याच्यामध्ये असते ते आपल्या जेवणामध्ये पाहिजे. तरच आपण काय करतो, आपली हिरडी नीट टिकू शकतो. आणि जर आपण पानपट्टीवरचं ती गुळमट लागणारी सुपारी खाल्ली, गुळमट, आता गुळमट सुपारीपासून सुरुवात बरं का, माणसं गुटखा खातात का नाही? खाते का नाही गुटखा? गुटखा खायला सुरुवात ही कुठून सुरू होते? ती गोड सुपारीपासून सुरू होते. पण तुम्हाला माहीत नाही त्या गोड सुपारीमध्ये साखर असते का साखर नसते रे? इकडं साखर घ्या, इकडं साखर घ्या. आजकाल तर काय सांगितलं माहिती आहे का, ती साखर पांढरी शुभ्र दिसण्यासाठी जनावराच्या हाडाचं पावडर टाकलं जाते म्हणून. मला तर काय माहिती, काल पेपरला आलं होतं, पण ते खरं बी असू शकते की खोटं बी असू शकते, समजलं का नाही? पांढरं दिसावं मग हे काही बरोबर आहे का? आहे का बरोबर? पण जाऊ द्या, साखर अशी, गुळ असा आणि तुमची सुपारी अशी, ह्या तिन्हीला एकदा एक एक मिनिटानंतर चव करायची. केली चव, चव केल्यानंतर त्याच्यामध्ये असते साखरीन. साखरीन हे जे साखरीन असते मुलांनो, साखरेपेक्षा कितीतरी पटीनं गोड असते. आणि तेवढी साखर आपल्या शरीरामध्ये घुसल्याबरोबर आपल्या शरीराला जेवढी लागते तेवढी काढून घ्यायचं काम कोण करते? स्वादुपिंड करतात. स्वादुपिंड, त्याला पॅनक्रीज म्हणतात. त्याच्यावर हल्ला झाला, त्याचं कामच बिघडते. सारखं सारखं जर जास्त साखर खाऊ लागलो, साखर खाऊन जर पाणी उशीर लवकर पिऊ लागलो, हळूहळू काय होतं मग? साखर कमी, मीठ कमी, जेवढं लागते तेवढं घ्यायचं, जास्त घ्यायचं का कमी घ्यायचं, कमी पडलं तर मागून घ्यायचं. हे सगळं काम ज्यानं करतंय त्याचंच काम बिघडतंय आणि मग सुरू होते आपल्याला शुगर नावाचा रोग. आणि मग जेव्हा येत नाही आपल्याला, इथले हिरडे आपले काय होतात? नाजूक होतात. हिरडे नाजूक होतात, दात आपले खराब होत नाहीत, हिरडे पहिल्यांदा खराब होतात. मग तसल्या सुपाऱ्या खायचं का? हां, कृपया पानपट्टीवर गेल्यास त्यांना काय, त्यांना 2 रुपये दिले त्यातले 50 पैसे मिळतात, त्यांना पैसे कमवण्याशी मतलब आहे. कुणा लेकराचं कुणाचं दात खराब झालंय, कुणाचं पोट खराब झालंय, काही देणं घेणं आहे का? आहे का देणं घेणं? मग कृपा करून पानपट्टीवर जाऊ नका. कळलं का नाही? जात नाही कोणी आपल्या इथलं, पण दोघा तिघाच्या खिशामध्ये ती गोड सुपारी लागते म्हणून ठेवलेलं बघितलं मी. समजलं का? ते सुपाऱ्या खायला काय हरकत नाही, पण मी बी परवानगी देत नाही तुम्हाला. समजलं का नाही? पण हळूहळू अटॅक होते आपल्या शरीरावर आणि मग आपल्या जेवण पैलवानचं करायचं असते. तुम्ही बघायचं आपल्या शाळेमध्ये काही लेकरं 2-2, 3-3 दिवसाचं थकल्यासारखं दिसते, पिवळ्या दिसते. बघा हीच नाही आहे का? दिसते का तुम्हाला? याची आई ते आजी ते काय म्हणते? आजारी म्हणते का नाही? कशामुळे म्हणते माहिती आहे का? त्याच्या अंगात ताकदच नाही. कसली ताकद नाही? रोगासोबत भांडणं करायची ताकदच नाही. कशामुळे नाही? हे असलंच काहीतरी खायचं. आलं लक्षात तुमच्या? म्हणून आपलं शरीर चांगलं पहिल्यांदा ठेवा, मन आपलं आपलं चांगलं राहते. मग आता ती खायची का गोड सुपारी? दिल्लगी बिल्लगी काय आहे ती? हां, ती दिल्लगी म्हणून लिहिली त्याच्यावर, त्याला दिल्लगी करून की नाही आपली दिल्लगीच करते, वाटत लावते आपली. बंद कर.